जय महाराष्ट्र. सर्वात मोठी बातमी मुंबई शहरातून. उद्धव ठाकरेंची शिवसेना विधानसभेला कात टाकते. भाजपसह शिंदेंना धक्का देत तब्बल अकरा नेत्यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. मित्रांनो, बातमी सविस्तर जाणून घेऊया. मुंबई ही उद्धव ठाकरेंची जान आहे, मराठी माणसांची शान आहे आणि याच मुंबईत आता उद्धव ठाकरेंनी आपल्या पक्षबांधणीस सुरुवात केली असतानाच आता सर्व धर्मियांना आणि सर्व जाती समुदायांना एकत्र घेऊन उद्धव ठाकरेंनी मुंबईत आपला प्रवास सुरू केला आहे. शून्यापासून सुरू केलेला हा प्रवास आता मुंबईमध्ये भाजपच्या एकत्रित जवळजवळ अकरा नेत्यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश होतोय. हे संपूर्ण नेते उत्तर भारतीय नेते असल्याकारणाने मुंबईमध्ये ठाकरेंचा वर्चस्व कायम राहणार आहे. उद्धव ठाकरेंना मुंबईतून मराठी माणसांची, मुस्लिम समाजाची साथ मिळाली, परंतु आता उत्तर भारतीय दिमतीला असल्याने उद्धव ठाकरेंसाठी मुंबईसाठी सर्वात मोठी जमेची बाजू ठरणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे भाजपसाठी हे काम करणारे नेते काही दिवसापूर्वी शिंदेंसाठी काम करत होते. आता मात्र उद्धव ठाकरेंच्या बाजूला आल्याने मुंबईत सगळी समीकरणे बदलणार आहेत. मित्रांनो, यामुळे ठाकरेंचा भगवा मुंबईत फडकण्यापासून कोणी रोखणार